नमस्कार मंडळी, तर आज आपण कच्च्या केळीचा हॉटेलमध्ये सर्वात महाग मिळणारा पदार्थ बनवतोय. चवीला एवढा जबरदस्त की एकदा बनवला की नेहमीच बनवाल. घरातील लहान मोठे सगळेच अगदी आवडीने खातील. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी चार ते पाच कच्ची केळी घेतलेली आहेत, हे बघा. तर सर्वात अगोदर ही केळी आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर अगोदर मी ह्या घडामधनं केळ मोकळं करून घेतेय. केळी आपली स्वच्छ धुवून झाली की केळी आपण कट करून घेऊया. तर केळी आपल्याला मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायची आहे, हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता आपली केळी सगळी छान अशी कट करून झालेली आहे. आपण आता ही शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी ठेवलं होतं, पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला केळी सोडायची आहे. केळी पाण्यामध्ये सोडून झाली की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ही केळी छान अशी मौसूद शिजवून घ्यायची आहे. जर केळी तुम्हाला कढईमध्ये शिजवायची नसेल तर कुकरच्या दोन शिट्ट्यांमध्ये सुद्धा तुम्ही केळी शिजवून घेऊ शकता. साधारण सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर यामध्ये आपल्याला सुरीचं टोक रोवून बघायचं आहे. हे बघा, तर तुम्ही बघू शकता आपली केळी छान अशी मौसूद शिजलेली आहे. आपण आता ही काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर केळी पूर्णपणे थंड झालेली आहेत. आपण आता ही सोलून याची साल काढून टाकूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली केळी छान अशी सोलून झालेली आहे. त्यानंतर ही केळी आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. तर इथे मी काटेरी चमच्याने याला छान अशी मॅश करून घेतेय, हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता आपली केळी छान अशी मॅश करून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक उकडलेला बटाटा घालायचा आहे. तर हा बटाटा देखील मी हाताने छान असा मॅश करून घेतेय.
आता हा बटाटा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला ना तरी सुद्धा चालेल. आपण आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचंय. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालूया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा आमचूर पावडर. त्यानंतर दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर तीन ते चार चमचे बेसन पीठ यामध्ये घालायचंय आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे, त्याचा गोळा तयार झालेला आहे. तर आज आपण कच्च्या केळीची kofta kari बनवतोय. तर इथे आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण कोफ्ते बनवून घेऊया. तर यामधलं आपल्याला थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं आहे. हे बघा. त्यानंतर हातावर याला छान असं गोल करून घेऊया. हे बघा. तर अशाच पद्धतीने आपण सगळे कोफ्ते तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे कोफ्ते बनवून झालेले आहेत. आपण आता हे तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपलं तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडे थोडे कोफ्ते सोडून तळून घ्यायचे. कोफ्ते आपले तेलामध्ये सोडून झाले की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला कोफ्ते सोनेरी रंगावरती छान असे तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे कोफ्ते मस्त असे सोनेरी रंगावरती तळून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपल्याला सगळे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे कोफ्ते तळून झालेले आहेत. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया आणि ग्रेव्हीची तयारी करूया. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन उभे चिरलेले कांदे घालायचे. त्यानंतर यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया. आता हा कांदा आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला अर्धा इंच आलं घालायचंय. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. त्यानंतर दहा ते बारा काजू यामध्ये घालायचे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय.
तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला दोन चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत. आता हे टोमॅटो देखील आपल्याला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा टोमॅटो छान असा मौसूद परतून झालेला आहे. हे बघा, आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य थंड झालं की याला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतेय. त्यानंतर याला झाकण लावूया आणि मिक्सरवरती बारीक असं वाटण करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे वाटण बनवून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचंय. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचंय. त्यानंतर एक तेजपत्ता घालूया. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. हे छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचंय. आता हे घातलेलं वाटण आपल्याला तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. वाटण आपल्या तेलामध्ये चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचंय. नंतर एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा गरम मसाला. आता हे सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला दोन चमचे फेटलेली दुधावरची साई घालायची आहे. त्यानंतर ही घातलेली साई आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ग्रेव्ही तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक ते दीड ग्लास गरम पाणी यामध्ये घालतीये. पाणी घालून झालं की यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि ह्या ग्रेव्हीला मस्त अशी उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला कोफ्ते सोडायचे आहेत.
तर इथे आपले कोफ्ते ग्रेव्हीमध्ये सोडून झाले की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे कोफ्ते दोन ते तीन मिनिटं चांगले शिजवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर हे कोफ्ते आपण एकदा हलवून घेऊया. तर इथे आपले हे कोफ्ते ग्रेव्हीमध्ये मस्त असे शिजलेले आहेत. आता यामध्ये आपण भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर इथे आपली कच्च्या केळीची kofta kari बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही kofta kari काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.